नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात सगळे? कोपरा आठवणींचामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक खूप छान अशी गोष्ट बघणार आहोत आणि ही गोष्ट आपण इयत्ता दुसरीच्या पुस्तकातून घेत आहोत. पण बरं का मित्रांनो, हे जे पुस्तक आहे ते इंग्रजांच्या काळातील जो अभ्यासक्रम होता ते पुस्तक आहे, सन एकोणीसशे अठरा सालचं. तर आपण ही गोष्ट ह्या धड्यामध्ये सांगितलेली आहे. चला तर आपण गोष्टीला सुरुवात करूया. गोष्टीचं नाव आहे मूर्ख की शहाणा, धडा नववा. एकदा एका काजीने एका पुस्तकात असे वाचले की ज्याची दाढी लांब व डोके लहान असते तो मूर्ख असतो. त्याची दाढी लांब असल्यामुळे त्याला लांब दाढीचा काजी म्हणत, हे त्याला माहीत होते व त्याने आरशात पाहिले तेव्हा आपले डोकेही बरेच लहान आहे असे त्यास दिसले. तो मनात म्हणाला, मी मूर्ख की शहाणा? पुस्तकात लिहिल्याप्रमाणे तर मी मूर्ख ठरतो व लोक मला हसतही असतील, परंतु मी खरोखर मूर्ख नसून केवळ लांब दाढीमुळे ते मला मूर्ख समजतात. तेव्हा आत्ताच्या आत्ता दाढी आखूड केली पाहिजे. असा विचार करून तो घरात कात्री शोधू लागला, पण ती त्याला कोठे सापडेना. मग त्याने दिवा लाविला आणि एका हातात दाढीचा वरचा भाग धरून खालचा भाग त्याने पेटविला. त्यासरशी दाढी भुरभुर जळू लागली. हात भाजल्यामुळे त्याला धरलेली दाढीही सोडणे भाग पडले. त्यामुळे एका क्षणात त्याची सर्व दाढी जळून गेली. ह्याप्रमाणे त्या काजीस स्वतःच्या मूर्खपणाचा पुरावा ताबडतोब मिळाला. शिवाय दाढी जळल्यामुळे त्याला चार चौघात हिंडण्याची लाज वाटू लागली. तर पाहिलं का माझ्या बालमित्रांनो, किती छान ही गोष्ट आहे की नाही, मूर्ख की शहाणा. तर काजी मूर्ख होता का शहाणा? तर काजी मूर्ख होता. का? कारण त्याने जे पुस्तकात वाचलं होतं ते जरुरी नाही की ती गोष्ट सगळ्यांनाच लागू पडेल. त्यामुळे आपण जी कृती करत आहोत ती योग्य आहे की अयोग्य याची शहानिशा केली पाहिजे आणि त्यानंतरच त्यावर अंमल बजाविला पाहिजे. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर ती तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच आपला कोपरा आठवणींचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आता पुन्हा आपण एका व्हिडिओसह भेटूया, एका नवीन गोष्टीसह भेटूया.